नमस्कार सर.
हॅलो, नमस्कार.
कसे आहात?
एकदम मजेत.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम.
ओके.
यामध्ये आपण प्रश्नोत्तरांचा खेळ खेळणार आहोत, तर तुम्ही तयार आहात?
नक्कीच.
सर, तुमचा आवडता खेळ कोणता?
अर्थातच ट्रायथलॉन, ज्याच्यामध्ये मी आयर्नमॅन ही पदवी साकार केली.
नगरच्या जडणघडणीत खेळाचं महत्त्व?
नगरनी आत्तापर्यंत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप खेळाडू दिलेले आहेत.
नगरच्या खेळाडूंना काय संदेश द्याल?
एकच संदेश देईल की स्काय is the limit. कोणत्याच याच्याशी आपण थांबून नाही राहू शकत.
नगरमधली तुमची आवडती ऐतिहासिक वास्तू?
अर्थातच भुईकोट किल्ला, ज्याच्या मागे काही शेकडो वर्षांचा इतिहास दडलेला आहे.
स्वातंत्र्य दिनाचा संकल्प काय?
संकल्प एकच की आता इथून पुढे आपण आपल्या खेळाडूंना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती कसं रिप्रेझेंट करता येईल याचा प्रयत्न करायचा.
Letsup आणि I love नगरशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
Thank you.